ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणला लागून असलेल्या मोहने येथे NRC कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी अदानी ग्रुप आणि कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाविरोधात निदर्शनं केली आहेत. कंपनी कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन आणि घरच्या मागणीबाबत कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या अविभाग कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त कोताडे यांना निवेदन दिलंय. तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक मयूर पाटील, अंकुश जोगदंड यांनीही कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. नुकतेच कल्याण डोंबिवली महापालिकेने NRC कॉलनीतील धोकादायक जीर्ण घरांना नोटीस बजावून घरे खाली करण्यास सांगितलं होतं. नोटीस मिळताच शेकडो कर्मचारी आक्रमक झाले आहेत. शुक्रवारी कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत मोर्चा काढला. NRC कंपनी पंधरा वर्षांपूर्वी बंद झाली होती. कंपनी बंद झाल्यानंतर शेकडो कर्मचाऱ्यांना त्यांचे थकीत वेतन मिळालेलं नाही. यामुळे ते कर्मचारी कंपनीच्या मोडकळीस आलेल्या घरात राहत आहेत. अदानी समूहाने कंपनीची संपूर्ण जमीन खरेदी केली आहे. कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनाचा प्रश्न अनेक दिवसांपासून न्यायालयात प्रलंबित आहे. अदानी समूहाच्या दबावाला बळी पडून पालिका प्रशासन त्यांना पगार न देता घराबाहेर काढू इच्छित असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय. कामगारांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले शिवसेना शिंदे गटाचे नेते मयूर पाटील आणि आमदार विश्वनाथ भोईर म्हणाले की NRC कामगार पंधरा वर्षांपासून त्यांच्या हक्कांसाठी लढतायत. काही कामगारांनी निराशेतून आत्महत्याही केल्यात. विधानसभेच्या अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करून कामगारांना न्याय देण्याची मागणी मी सर्वप्रथम केली असल्याचं आमदार म्हणाले. गरज भासल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अदानी समूहाशी मध्यस्थी करून कामगारांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असं भोईर म्हणाले.
काय कारण आहे आणि आंदोलनाची आपण
NRC कामगार मागील पंधरा वर्षापासून संघर्ष करत आहेत. त्यांचे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक तर NRC कॉलनीमधील घर आणि दुसरं म्हणजे त्यांची असलेली देणी. परंतु ह्या देणींच्या बाबतीत असा विषय की ते कोर्टामध्ये प पेंडिंग असल्यामुळे त्याच्यामध्ये शक्यतो मुख्यमंत्री साहेबच मध्यस्थी करून काहीतरी एक मार्ग काढून अदानीसोबत बैठक करून त्याच्यातून एक मार्ग काढून एक रक्कम कामगारांना ठरवली तर तो प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखा दिसतो आहे आम्हाला. त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. दुसरा विषय राहिला त्यांच्या घरांचा. मागे त्यांची एक अदानीबरोबर बैठक झाली होती इथल्या कामगारांच्या प्रतिनिधींची. त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की घराच्या बदल्यात त्यांना घर देण्यात येईल, परंतु तो काय झालं नाही. आणि आताची जी घरं आहेत ती तुम्ही पाहू शकता की एकदम मोडकळीस आलेली आहेत, जीर्ण झालेले आहेत. आणि त्याच्यातच आपल्याच माध्यमातून मला दोन दिवसापूर्वी समजलं होतं प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून की तिथे ब्लास्टिंग पण होतं आणि त्या ब्लास्टिंगमुळे त्या घरांना तडे जात आहेत आणि हादरत आहेत. त्यामुळे एक घटना तिथे अशी घडली की कोणाच्या तरी अंगावर स्लॅब पडला आणि त्याला बारा टाके पडलेले आहेत. म्हणजे हा गंभीर प्रश्न आहे, जीविताचा प्रश्न आहे तिथल्या लोकांचा. हे दोन्ही प्रश्न आहेत. या दोन्ही प्रश्नांमुळे, देणींमुळे आणि घरांमुळे हा एन आर सी कामगार एकदम मेटाकुटीस आलेला आहे. म्हणजे अक्षरशः मला वाटतं हजारोंच्या संख्येने कामगारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि हा प्रश्न आपण तुमची तुम्हाला माहिती असेल तर आपण मागे विधानभवनामध्ये हा प्रश्न मांडला होता की सरकारने मध्यस्थी करावी, अजून किती कामगारांनी आत्महत्या कराव्या, अशा पद्धतीने आपण सरकारला सवाल केला होता. आणि त्याच्यानंतर सी एम साहेबांनी मला बोलवून की बाबा काय प्रश्न आहे, त्यावेळेस ती एक बैठक लागली होती, परंतु व्यस्ततेमुळे ती बैठक रद्द झाली. त्याच्यानंतर कामगारांच्या पाच सहा युनियन आहेत, त्या युनियनच्या प्रतिष्ठा त्यांची किंवा इगोमुळे तो विषय तसाच स्थगित राहिला. परंतु आता कामगार एकवटलेला आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पुन्हा शब्द टाकेन आणि पुन्हा तो प्रश्न घेईन. कामगारांच्या घरांच्या प्रश्नाबद्दल दोन दिवसांनी आयुक्तांच्या दालनामध्ये, कारण त्यांनी नोटीस पाठवलेली आहे, त्यांना जर ती धोकादायक वाटते तर ते तिथले कामगार मग जाणार कुठे? तर त्या संदर्भात माझी पोलीस प्रशासनाची चर्चा झाली, ते म्हणे आपण बै एकत्र बैठक लावूया. आणि तिथे जर तो प्रश्न सॉल्व्ह नाही झाला तर सव्वीस तारखेपासून महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन चालू होतं, तर गरज पडली तर हा मुद्दा पुन्हा विधानभवनात घेण्याचा मी प्रयत्न करेन.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.